नमस्कार मित्रांनो, मी रुपेश केरकर तुमचं स्वागत करतो Devgadcha Aarmari या चॅनलवरती. तर तुम्ही बघितलं असेल की गेले 3-4 महिने आपला एकही ब्लॉग झाला नाही, कारण <laughs> परिस्थिती ही तशीच होती. कारण एप्रिलमध्ये मला हार्ट अटॅक आला आणि त्याच्यानंतर मग बेड रेस्ट, अँजिओप्लास्टी झाली. तर आता हवापालट म्हणून सावंतवाडीला आलेलो आहे, सासरवाडीत. तर इकडचा निसर्गरम्य वातावरण बघू शकता. आता धड पाऊस पण नाही आणि ऊन पण नाही आहे, मळबट वातावरण आहे आणि मस्तपैकी हिरवीगार झाडी अशी झालेली आहे. आणि ट्रेनमधून येताना तर छानच वातावरण होतं, वॉटरफॉल वगैरे दिसत होते. तर कोकणातलं हे सुंदर असं स्वर्गाहूनही सुंदर हे वातावरण अनुभवायला मिळते आणि पूर्ण रिलॅक्सेशन चालू आहे. तर हे पहा, तर हा पहा आजूबाजूचा आपला परिसर. तिकडे आहे ते मोठं घर आहे मानसीचं आणि हे इथे आम्ही राहतो. हे मानसीच्या वडिलांनी बांधलेलं आहे नवीनच हल्लीच. आणि ही अशी झाडं, हे बहुतेक वेळा मी दाखवलेलं आहे, पण तरी पण आता पावसामध्ये कसं हिरवीगार झाडी होते ते पाहायला मिळेल. तर सचिन आणि पप्पूला पण मी सांगितलेलं आहे की या म्हणून 2-3 दिवसासाठी थोडं इथे खेकडे वगैरे पकडू आणि अजून काही आंबोली घाटात जाण्या इतकं असेल तर तेही बघता येईल. तर हे बघा, हे जे आहे इथे ही शेतीची जागा आहे मानसीच्या काकांची, पण इथे शेती ते दुसऱ्याला करायला देतात, तर अजूनपर्यंत काही केलेलं नाही आहे. आणि हा इथे बाजूलाच व्हाळ आहे, त्या व्हाळात इथे खेकडे बहुतेक भेटतात भरपूर, पण यावं लागेल. हा बघा, तर आपल्याला कधी यायला भेटतंय ते बघूया. जर सचिन वगैरे आला असता तर रात्रीचं आम्ही इथे आलो असतो आणि भरपूर एन्जॉय केला असता. इथेच मध्येच जवळच डोंगर आहे, तर बहुतेक प्राणी वगैरे खाली येतात, मोर वगैरे दिसतील, पण आता सध्या नाही आहेत. तर अतिशय सुंदर असं वातावरण. आणि हे बघा मळबट बघा, पावसाने मळबट केलेलं आहे, ऊन पण नाही आहे, पाऊस पण नाही आहे. पायावर मुंगळे चावतात. हा असा व्हाळ तिथून येतो आणि इथे खाली नाला आहे, तिथे नाल्यापर्यंत हे पाणी सगळं जातं. आणि त्या नाल्याच्या इथेच गणपती बुडवण्याचं, विसर्जन करण्याचं ठिकाण आहे, ते मी दाखवेनच तुम्हाला.
आणि हे आंब्याचं झाड आम्ही लावलेलं, त्याची पानं कोणीतरी कैचीने कापून टाकली. हिरवी पालव आलेली पालवी याला. हे बघा, झाडाची अवस्था काय झाली आहे बघा. हे आम्ही आणलेलं आपल्या इथून मिडबावरून आणलेलं. त्याला पुन्हा खत पाणी घालून व्यवस्थित पालवी फुटेल नवीन असो. आणि हे फणस बघा, फणस आलेले आहेत. हे पहा, छान मस्तपैकी दोन, हे वरती एक एक आहे, तीन अशी या झाडाला तीन फणस आहेत. आणि हे केळीची झाडं लावलेली आहेत सासरी भुवांनी, केळी नाही आहे त्याला. तर हा बघा, हा मानसीच्या तिकडून येणारा व्हाळ आहे आणि हा इथे मध्येच नाल्याच्या इथे याच्यात मासे पण भरपूर आलेले आहेत. ते तुम्हाला दिसतात की नाही म्हणजे नाही बघा. छोटे छोटे मासे आहेत ते बघा. आणि हे पाणी जे आहे व्हाळाचं पाणी पूर्ण या रस्त्याच्या खालून या नाल्यामध्ये जातं. बघा, हे एवढं पाणी इथून खालून येतं. आणि इथेच जे आहे ते गणपती विसर्जन करतात यांच्या वाडीचं. आणि हे पाणी पुढे व्हाळाद्वारे जातं पुढे. तर या ठिकाणी आम्ही सचिन जर आला तर आपण इथेच कुर्ले पकडण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि बऱ्यापैकी भेटतात. तर मी कधी पकडले नाहीत, एकटा कधी गेलो नाही आहे, पण सचिन आमच्यामध्ये डेअरिंगबाज आहे, तर तो पकडतो हाताने. तर बघूया आता, हे सगळं सचिनवर डिपेंड आहे. तर तो आला तरच आपण इथे रात्रीचं येऊ शकतो. बघूया, let's see. आणि पावसाने पूर्ण काळोख तर केलेलं आहे, पण पडत तर काही नाही आहे.